Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सुनेकडून सासूची गीता जयंतीनिमित्त तुलादान. सावेडी येथील इस्कॉन टेम्पल येथे गीता जयंतीनिमित्त दहिंडे परिवाराचा उपक्रम. आधुनिक युगामध्ये सुनेकडून प्रथमच सासूची तुलादान झालं असल्याचं समोर आलंय. या उपक्रमातून सासू आणि सुनेचं प्रेमळ नातं समोर आलंय. वैष्णव तोष्ण प्रभूजी आणि गिरिवरधारी प्रभूजी तसेच कमलिनी माताजी यांच्या प्रमुख उपस्थितीत अहिल्यानगर शहरात ISKCON temple pipeline road Vaninagar येथे चंद्रभागा सिदाजी दहिंडे राहणार Gajanan colony railway station road Ahilyanagar या परिसरातील यांची गीता जयंती विशेष तुलादान करण्यात आलं. या तुलादानासाठी त्यांची सून सुनीता सोमनाथ दहिंडे यांनी अथक परिश्रम घेतले. समाजामध्ये धार्मिक कार्याची आवड निर्माण व्हावी आणि धर्मकार्याचा प्रसार व्हावा यासाठी तुलादान संपन्न करून अहिल्यानगर शहरातील श्रीकृष्ण प्रेमींना भगवद्गीता वाटप करण्यात आलं. सुनेने सासूसाठी केलेल्या या धार्मिक उपक्रमाची चर्चा अहिल्यानगर शहरात चांगलीच रंगतीये. धार्मिक कार्याचे प्रेम, अनोख्या नात्याचा संदेश समोर आलाय. तुलादान प्रसंगी शालिनी बहिरवाडे, लक्ष्मी भागानगरे, यशोदा गेनप्पा, सुमन गोडाळकर, मेघा बहिरवाडे, आराध्या बहिरवाडे, कानडे माताजी, कर्डिले माताजी, पित्रोडा माताजी, प्रदीप बहिरवाडे, गणेश गेनप्पा, ओम बहिरवाडे, सोमनाथ दहिंडे, केशव पित्रोडा आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.